आज आपण करूया मस्तपैकी कोवळ्या चिंचेचा झणझणीत ठेचा. तर त्याच्यासाठी थोड्याशा चिंचा घ्यायच्या, कोवळ्या असायला पाहिजे, त्याच्यात धागे नसावेत. आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या. हा ठेचा झणझणीत तिखटच छान लागतो आणि अगदी छो मोजक्या साहित्यात होतो. थोड्याशा तेलामध्ये थोडेसे जास्त मेथ्या घालायचा, कारण त्याच्यामुळे आंबटपणा मरतो चिंचेचा. मेथ्या छान खरपूस तळून घ्यायच्या, त्याच्यामध्ये मिरच्या पण छान तळून घ्यायच्या, म्हणजे मग त्याचा बाधत नाही, फार तिखट लागत नाही ठेचा, खमंग लागतो अगदी. थोडासा मिरच्यांचा रंग बदलेपर्यंत परतायचं. आणि ज्या हिरव्या चिंचा चिंचा असतात त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्याचे असे तुकडे करून घ्यायचे, स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या, म्हणजे मग ठेचा खराब होत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या चिंचा कच्च्याच फिरवून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये परतलेल्या मेथ्या आणि हिरव्या मिरच्या घालायच्या. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मी खडे मीठ घातलंय, तुम्ही कुठलंही मीठ जे असेल ते घातलं तरी चालेल. जरा जाडसर हा ठेचा फिरवून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यात पण हा ठेचा करू शकता. मस्त झणझणीत होतो अगदी, चविष्ट, तोंडाला पाणी सुटलंय मला तर बघूनच. आणि तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही गूळ घालून पण करू शकता किंवा गूळ न घालता सुद्धा हा ठेचा खूप छान लागतो. आणि याला द्यायची मस्त चमचमीत चरचरीत फोडणी. जिरं, मोहरी, हिंग घालायचा आणि हळद घालायची आणि ही गरमागरम फोडणी ठेच्यावर ओतायची. मस्त वास येतोय अगदी. तर हा झणझणीत ठेचा चिंचेचा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट पण करा.